पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात एकदम संतापाची लाट उसळली होती. कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानला धडा शिकवण्याची सामान्य नागरिकांपासून ते ज्या कुटुंबियांनी आपल्या घरातील सदस्य गमावले अशा सदस्यांची देखील तीव्र अशी भावना होती, ती मागणी होती. आज ही भावना, आज ही मागणी कुठेतरी केंद्र सरकारकडून, भारतीय सैन्याकडून थोड्या अंशी का होईना पूर्ण करण्यात आल्याचं चित्र आहे. कारण आज मध्यरात्री पाकिस्तानमध्ये असणाऱ्या दहशतवादी तळावरती भारताच्या सैन्यानं हल्ला केलेला आहे आणि ते जे तळ होते ते उद्ध्वस्त केलेले आहेत. पुण्यामधले Kaustubh Ganbote हे देखील या हल्ल्यामध्ये ठार झाले होते, त्यांची हत्या करण्यात आली होती. आज त्यांचे कुटुंबीय आपल्यासोबत आहेत, त्यांचा मुलगा कुणाल आपल्यासोबत आहेत. आज त्याच्या भावना काय आहेत या स्ट्राईकनंतर त्या आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. एअर स्ट्राईक करण्यात आलेली आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
आमची पहिली प्रतिक्रिया हीच आहे की जो प्रतिशोध घ्यायचा होता तो मोदीजींनी घेतलेला आहे किंवा भारत सरकारने घेतलेला आहे आणि आम्हाला हे ऐकून बरं वाटलं आणि आम्हाला असं वाटलं की आज खऱ्या अर्थाने त्या 26 लोकांना श्रद्धांजली मिळाली, म्हणजे मोदीजींनी अर्पण केली.
आज जवळपास या घटनेला 15 दिवस झालेले आहेत. हे 15 दिवस किती अवघड होते तुमच्यासाठी आणि आजचा जो दिवस उजाडलाय ते 15 दिवस आणि आजचा दिवस ह्या सगळ्यांचं कंपॅरिझन कसं करशील?
15 दिवस जे मागचे गेले त्यामध्ये सर्वच कुटुंब दुःखात होतं आणि आईनी तर ते डोळ्यांनी बघितलं होतं, त्यामुळे तिला तर त्याचा फारच त्रास होत होता आणि आज कुठे जाऊन तिला थोडासा धीर मिळाला आहे किंवा तिला एक आश्वासन मिळालं आहे की भारत सरकार आपल्या पाठीशी उभं आहे आणि ह्या अशा भयान कृत्य करणाऱ्या लोकांना भारत सरकार सोडणार नाही. आणि जो वडिलांचा त्यामध्ये ते शहीद झाले किंवा इतर 26 लोक जे शहीद झाले तर त्यांचा आज भारत सरकारने मान राखला आहे. कारण की आम्ही हीच मागणी केली होती की तुम्ही त्या 4 लोकांना तर शिक्षा द्याच, पण त्यांचं जे मूळ आहे तर त्या मुळाला तुम्ही पूर्ण उद्ध्वस्त करून टाका की पुन्हा या भारत देशामध्ये अशी कृत्य करण्याची त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे. तर हे त्यांनी दाखवलं आहे की आता भारत ऐकणार नाही आहे आणि जे शहीद झालेत त्यांना त्यांनी सन्मान दिलेला आहे.
पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्यानंतर अनेकांचं कुंकू म्हणजे अनेक सवाष्ण ज्या महिला आहेत तर त्यांचं कुंकू पुसण्याचं एक प्रकारे काम झालं, कारण त्यांनी टार्गेट करून मोस्टली हिंदूंनाच मारलं आहे. तर आता यानंतर याच कुंकवाला कुठंतरी प्रातिनिधिक स्वरूपात वापरून सिंदूर हे या ऑपरेशनला नाव देण्यात आलं. या नावाकडं कसं बघताय, या मागची जी भावना आहे ती नेमकी काय असावी असं तुम्हाला वाटतं सरकारची?
हे जे सिंदूर नाव दिलं आहे ते खरंच सरकारने प्रशंसनीय दिलं आहे, कारण की सिंदूर, कारण की ह्या सर्व बायकांच्या डोळ्यांसमोर त्यांनी डोक्यामध्ये गोळी घालून जी क्रूरपणे हत्या केली होती, तर ते दृश्य म्हणजे आपल्याला ऐकूनच भीती वाटते. तर ह्यांनी ते स्वतःहून अनुभवलं होतं, स्वतःहून पाहिलं होतं समोर आणि त्यांचा सन्मान सरकारने केला आहे सिंदूर नाव देऊन. आणि खऱ्या अर्थाने भारत सरकार ह्या सर्व बायकांच्या पाठीशी उभं आहे असं आम्हाला वाटतं. आणि दुसरी गोष्ट की ह्या सर्वांना त्या अतिरेक्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जाऊन सांगा त्यांना मोदींना की आम्ही बायकांना आणि लहान मुलांना वगैरे मारत नाही, आमच्याबद्दल अफवा पसरवली म्हणून. तर मला वाटतं की खऱ्या अर्थाने मोदींनी त्यांना हे त्यांच्या भाषेमध्ये उत्तर दिलेलं आहे की परत जर तुम्ही वाकडी नजर करून आमच्या भारतीय नागरिकांकडे बघाल तर तुम्हाला सुट्टी दिली जाणार नाही.
आज खरं तर तुझा वाढदिवस आहे. तू कधीही अशी कल्पना केली नसेल की असा वाढदिवस तुला तुझ्या आयुष्यामध्ये असाही वाढदिवस येईल की त्या वाढदिवसाला तुझे वडील तुझ्या सोबत नसतील, असा वाढदिवस असेल. आज तुझी काय भावना आहे?
आज माझा वाढदिवस आहे आणि मला वाटतं की खरोखर आज मला हेच एक सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट मिळालं आहे की भारत सरकारने ज्या म्हणजे वडिलांचा बदला जो आहे तो घेतला आहे आणि जरी वडिलांचं छप्पर आता डोक्यावर नाही आहे तरी हे महत्त्वाचं आहे की त्या आतंकवाद्यांना किंवा त्या संघटनेला भारत सरकार सोडणार नाही आहे.
तुमच्या कुटुंबातला अत्यंत महत्त्वाची व्यक्ती तुम्ही गमावली, मात्र संपूर्ण देश तुमच्या मागे एक कुटुंब म्हणून उभा राहिला. या पाठिंब्याकडे कसं बघताय?
संपूर्ण देशाने साथ दिली. आम्ही ज्यावेळेस श्रीनगरमध्ये पण होतो त्यावेळेस पण इकडे पुण्यामध्ये बऱ्याच लोकांनी निषेधसाठी रॅलीज काढल्या होत्या आणि पूर्ण देशाचा यामध्ये भरपूर सपोर्ट झालेला आहे.
पुढेही मोठं आव्हान असणार आहे, कारण पाकिस्तानकडून पुन्हा एकदा सीज फायरचं उल्लंघन केलेलं आहे, फायरिंग होते. आता आपण त्यांच्यावरती एअर स्ट्राईक केलेला आहे, मात्र तरीसुद्धा कुत्र्याचं शेपूट जसं वाकडं असतं तसं पाकिस्तान पुन्हा पुन्हा हे सीज फायर करतोच आहे. याकडं तू कसं बघतोय आणि आता काय करायला पाहिजे सरकारने?
सरकारमध्ये जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत किंवा जे काही मॅनेजमेंट मध्ये आहेत ते सर्व लोकांनी ॲनालिसिस केलेलं असेल आणि त्यांनी निर्णय ऑलरेडी घेतलेले असतील ही माझी खात्री आहे. आणि आपले सैन्यदल जे असेल की नेव्ही असेल, आर्मी असेल किंवा एअरफोर्स असेल, मला असं वाटतं की आपले ह्या तिन्ही आर्मीज एकदम सज्ज आहेत त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी.
तर कुणाल गणबोटे आपल्यासोबत होते. त्यांनी मोदींचं अभिनंदन केलेलं आहे, आभार मानलेले आहेत, सैन्यावरही आपला विश्वास व्यक्त केला आहे आणि ज्या भारतीयांनी, संपूर्ण देशानं जो त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिला त्या देशवासियांचं देखील आभार मानलेले आहेत. आज त्याचा वाढदिवस आहे, मात्र अशा पद्धतीचा वाढदिवस त्याने कधी अशी कल्पना केली नसेल की आपल्याला अशा पद्धतीचा सुद्धा एक वाढदिवसाचा दिवस अशा प्रकारे उजाडेल. तरीही मोठ्या धैर्यानं तो या सगळ्या गोष्टींना सामोरं जात आहे. पाहूयात आता यापुढेही भारतीय सैन्य कशा पद्धतीनं या सगळ्या घडामोडींना पुढे नेत आहे आणि पाकिस्तानकडनं जे वारंवार सीज फायरचं उल्लंघन केलं जातं आहे त्याला कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देत आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.